नमस्कार मित्रांनो, मी Aishwarya Amrutkar तुमचं सर्वांचं Suhas Sir Maths या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत करते. मित्रांनो, आज जे टॉपिक घेणार आहोत त्या टॉपिकचं नाव आहे Inequality. बघा मित्रांनो, आपण जेव्हा हा टॉपिक बघणार आहोत तेव्हा लहान असताना मित्रांनो आपण गणितात काय ग्रेटर दॅन, लेस दॅन आणि is equal to हे तीन सिम्बॉल बघितले. कोणतं कोणतं? ग्रेटर दॅन याला म्हणतात, लेस दॅन आणि काय is equal to, हे तीन सिम्बॉल काय आपण लहान असताना काय मित्रांनो गणितात बघितले. याच सिम्बॉलाने काय मित्रांनो आपल्याला क्वेश्चन सॉल्व्ह करायचा आहे. बघा, याला काय म्हणायचं? गेट म्हणायचं. याला काय गेटची ट्रिक म्हणायची मित्रांनो. आपल्याला काय आज एक नवीन ट्रिक बघायची जेव्हा आपण Inequality टॉपिक स्टार्ट करणार आहोत तेव्हा. याला काय समजायचं? गेट समजायचं. इकडनं गेट काय आहे? ओपन आहे. इकडनं गेट काय आहे? क्लोज आहे. तसंच लेस दॅनचं इकडनं गेट ओपन आहे, इकडनं गेट काय आहे? क्लोज आहे. आणि is equal to, is equal to म्हणजे काय? समान. इकडनं पण आपण इकडे जाऊ शकतो आणि इकडनं पण इकडे जाऊ शकतो. कशाला? Is equal to ला. तसं ग्रेटर दॅनला लेस दॅनला काय, जिकडनं गेट ओपन असेल त्या साईडने जाऊ शकतो, एकीकडनं गेट काय बसतो? बंद असतो. समजलं? याच्यानेच आपल्याला काय मित्रांनो क्वेश्चन सॉल्व्ह करायचा आहे. बघा काय निष्कर्ष असेल, वरती विधान असेल आणि खाली निष्कर्ष दिलेला असेल. काय वरती विधान असेल आणि खाली काय निष्कर्ष. मग निष्कर्षामध्ये कोणता निष्कर्ष योग्य आहे आणि कोणता निष्कर्ष अयोग्य आहे आपल्याला ते बघायचंय. बघा आपण एक क्वेश्चन घेऊन बघू मित्रांनो. A greater than B less than C less than E. घेतला आपण एक क्वेश्चन. हे काय विधान पकडू आणि खाली काय निष्कर्ष घेऊया. बघा निष्कर्ष काय घेऊ आपण? B less than E. नंतर दुसरा घेऊया A greater than E. हे वरचं काय मित्रांनो विधान आहे आणि खाली काय निष्कर्ष दिलेला आहे. मग कोणता निष्कर्ष योग्य आहे आणि कोणता निष्कर्ष अयोग्य आपल्याला ते बघायचंय. बघा बी लेस दॅन ई, कोणाकडून गेट ओपन आहे सांगा बरं. गेट कोणाकडून ओपन आहे? बी कडून गेट ओपन आहे का ई कडून गेट ओपन आहे? कोणाकडून कुणाकडे जाऊ शकतो आपण? ई कडून बी कडे. गेट कोणाकडून ओपन आहे? ई कडून. आपल्याला काय ई कडून बी कडे जायचंय. बी कडून ई कडे जाऊ शकतो का? बी कडून जर गेट बंद आहे तर मग आपण बी कडून ई कडे जाऊ शकतो का? नाही. गेट ज्या साईडने बंद असेल त्या साईडने आपण जाऊ शकत नाही. ज्या साईडने गेट ओपन असेल त्या साईडने आपण जाऊ शकतो. कुठून? ई कडून गेट ओपन म्हणून आपल्याला ई कडून बी कडे जायचंय. तसंच विधानामध्ये चेक करायचं आपल्याला ई कडून बी कडे जाता येतंय का. बघा ई कडून सी कडे, सी कडून बी कडे जाता येतंय. हे सर्व दरवाजे काय आहेत मित्रांनो? उघडे आहेत. आणि इथे जर मित्रांनो आता बघा जाता येते, पहिला निष्कर्ष काय योग्य आहे. एक एक्झाम्पल इथे जर म्हणून सांगतो, इथे जर ग्रेटर दॅन असेल मित्रांनो, काय इथे जर ग्रेटर दॅन राहील, ई कडून सी कडे जाता येतं, पण सी कडून जर गेट बंद असेल तर मग बी पर्यंत जाता येईल का आपल्याला? नाही. एक काय हे एक्झाम्पल म्हणून सांगितलं मित्रांनो, समजलं? म्हणजे पहिला निष्कर्ष काय इथे योग्य आहे, काय ई कडून बी कडे जाता येतंय. आणि दुसरं काय, ए कडून ए ग्रेटर दॅन ई, कोणाकडून गेट ओपन आहे? ए कडून गेट ओपन आहे का ई कडून गेट ओपन आहे? कोणाकडून कोणाकडे जाता येईल सांगा बरं? कोणाकडून कोणाकडे जायचंय? गेट कोणाकडून ओपन आहे? ए कडून. ई कडून गेट काय क्लोज आहे. आपल्याला काय ए कडून ई कडे जायचंय, काय ए कडून ई कडे जाता येते का बघा बरं? ए कडून बी पर्यंत जाता येते, गेट काय ओपन आहे. पण बी कडून सी कडे जाता येते का नाही? इकडनं गेट काय बंद आहे. गेट जर बंद असेल आपण पुढे जाऊ शकतो का? नाही. म्हणजे हा निष्कर्ष काय झाला मित्रांनो? अयोग्य झाला. काय झाला तो निष्कर्ष? अयोग्य. कोणता निष्कर्ष योग्य आलेला आहे? पहिला निष्कर्ष काय मित्रांनो योग्य आहे. समजलं एक्झाम्पल? आता आपण आपल्या क्वेश्चन कडे वळूया मित्रांनो. बघा आपला पहिला क्वेश्चन काय, काय वरती विधान आहे, खाली निष्कर्ष आहे. कोणता निष्कर्ष योग्य आहे आणि कोणता निष्कर्ष अयोग्य आपल्याला ते बघायचंय. बघा पहिल्या निष्कर्षामध्ये काय सांगितलं? एफ ग्रेटर दॅन बी. कोणाकडून कुणाकडे जायचं? एफ कडून बी कडे का बी कडून एफ कडे? कोणाकडून गेट ओपन आहे सांगा बरं? कोणाकडून गेट ओपन आहे? एफ कडून गेट ओपन आहे. बी कडून गेट काय क्लोज आहे. आपल्याला काय एफ कडून बी कडे जायचंय, जाता येते का बघा बरं? एफ कडून बी कडे, बघा एफ कडून ई कडे जाता येते, गेट काय ओपन आहे. ई कडून डी कडे जाता येतं, गेट काय ओपन आहे. डी कडून सी कडे जाता येतंय, सी कडून बी कडे जाता येतंय, गेट काय ओपन आहे. म्हणजे पहिला निष्कर्ष काय मित्रांनो योग्य आहे. एफ कडून बी कडे जाण्यासाठी सर्व दरवाजे काय होते? उघडे होते. काय एफ कडून बी कडे जाण्यासाठी सर्व दरवाजे काय होते मित्रांनो? उघडे होते. बघा दुसरं काय सांगितलंय? बी ग्रेटर दॅन ई. काय बी ग्रेटर दॅन ई, कोणाकडून कुणाकडे जायचंय? बी कडून ई कडे का ई कडून बी कडे? कोणाकडून कुणाकडे जाताय सांगा बरं? बी कडून ई कडे जायचंय. गेट कोणाकडून ओपन आहे? बी कडून. ई कडून गेट काय मित्रांनो बंद आहे. आपल्याला बी कडून ई कडे जायचंय, जाता येते का बघा बरं? बी कडून सी कडे जाता येतंय, सी कडून डी कडे जाता येतंय का? नाही. गेट काय आहे? बंद आहे. गेट काय सी कडून बंद आहे. आपण पुढे जाऊ शकतो का? नाही. म्हणजे दुसरा निष्कर्ष काय आहे? अयोग्य आहे. काय दुसरा निष्कर्ष अयोग्य आहे. तसंच तिसरं बघा काय, ए ग्रेटर दॅन सी. काय? ए ग्रेटर दॅन सी. कोणाकडून कुणाकडे जायचंय? सी कडून ए कडे का ए कडून सी कडे? सांगा बरं, कोणाकडून कुणाकडे जाता येतंय? ए कडून सी कडे. काय? ए कडून सी कडे जाता येते का बघा बरं. ए कडून बी कडे जाता येतंय, बी कडून सी कडे जाता येतंय. गेट काय? ओपन आहे. म्हणजे तिसराही निष्कर्ष काय मित्रांनो? योग्य आहे. कोणता कोणता निष्कर्ष योग्य आलेला आहे? पहिला आणि तिसरा निष्कर्ष योग्य आहे, दुसरा निष्कर्ष काय आहे? अयोग्य आहे मित्रांनो. समजलं? जायचं नेक्स्ट क्वेश्चन कडे. बघा काय विधान आणि खाली काय निष्कर्ष दिलेला आहे. इथे पण काय मित्रांनो, कोणता निष्कर्ष योग्य आणि कोणता निष्कर्ष अयोग्य आपल्याला ते बघायचंय. बघा पहिला निष्कर्ष काय आहे? I greater than M. कोणाकडून गेट ओपन आहे? यमकडून गेट ओपन आहे का आय कडून गेट ओपन आहे? कोणाकडून कुणाकडे जाऊ शकतो आपण? आय कडून यमकडे. काय? आय कडून गेट ओपन आहे, यमकडून गेट काय क्लोज आहे. आपल्याला काय आय कडून यमकडे जायचंय. जाता येते का बघा बरं. आय कडून झे कडे, झे कडून के कडे, के कडून एलकडे जाता येतंय, एलकडून यमकडे जाता येतंय. सगळे दरवाजे काय आहे? उघडे. काय सर्व दरवाजे उघडे. म्हणून आय कडून यमकडे जाण्यासाठी काय मित्रांनो, सर्व दरवाजे उघडे होते. म्हणजे पहिला निष्कर्ष काय आलेला आहे? योग्य आलेला आहे. काय पहिला निष्कर्ष योग्य. दुसरा काय बघा, के लेस दॅन एच. काय? के लेस दॅन एच. कोणाकडून गेट ओपन आहे? के कडून एच कडे जायचं का एच कडून के कडे जायचंय? सांगा बरं, कोणाकडून कुणाकडे जायचंय? एच कडून के कडे. काय? एच कडून के कडे जायचंय. गेट कोणाकडून ओपन होता? एच कडून. के कडून गेट काय क्लोज आहे. आपल्याला एच कडून के कडे जायचंय. जाता येते का बघा बरं. एच कडून झे कडे, झे कडून के कडे, आय कडून झे कडे, झे कडून के कडे जाता येते. म्हणजे दुसरा निष्कर्ष पण काय योग्य आहे. काय दुसरा निष्कर्ष पण योग्य आहे. एच कडून के कडे, एच कडून आय कडे, आय कडून झे कडे, झे कडून के कडे जाता येते. म्हणजे दुसरा निष्कर्ष काय आलेला आहे? योग्य आलेला आहे. तिसरा निष्कर्ष काय? के ग्रेटर दॅन ओ. कोणाकडून कुणाकडे जायचंय? ओ कडून के कडे का के कडून ओ कडे? गेट कोणाकडून ओपन आहे? के कडून गेट ओपन आहे, ओ कडून गेट काय क्लोज आहे. आपल्याला के कडून ओ कडे जायचंय. जाता येते का बघा बरं. के कडून एलकडे, एलकडून एमकडे जाता येते, गेट ओपन आहे. एमकडून एनकडे जाता येते, गेट काय मित्रांनो ओपन आहे. आणि एनकडून ओ कडे पण जाता येतंय, गेट काय ओपन आहे. म्हणजे तिसराही निष्कर्ष काय आलेला इथे योग्य आलेला आहे. तिन्ही निष्कर्ष काय तिथे योग्य आहेत. खाली पर्याय दिलेला असेल मित्रांनो, कोणता कोणता निष्कर्ष योग्य आहे ते तिथं काय तिन्ही निष्कर्ष योग्य आहेत. समजलं? जायचं पुढे. बघा नेक्स्ट क्वेश्चन काय?
विधान आहे, खाली निष्कर्ष आहे. बघा पहिल्या निष्कर्षामध्ये काय सांगितलंय? बी ग्रेटर दॅन यम. कोणाकडून कुणाकडे जायचंय? बी कडून यम कडे का यम कडून बी कडे? गेट कोणाकडून ओपन आहे? बी कडून. यम कडून गेट काय क्लोज आहे. आपल्याला बी कडून यम कडे जायचंय. काय? बी कडून यम कडे जाता येतंय का बघा बरं. बी कडून यन कडे, यन कडून यम कडे. दोघं दरवाजे काय होते? उघडे होते. काय होते? दोघं दरवाजे उघडे होते. म्हणजे आपण काय पहिला निष्कर्ष योग्य आलेला आहे. बी कडून यम कडे जाता येतंय. समजलं? बघा दुसरा निष्कर्ष काय सांगितलंय? यम लेस दॅन जी. कोणाकडून कुणाकडे जायचंय? यम कडून जी कडे का जी कडून यम कडे? सांगा बरं कोणाकडून गेट ओपन आहे? जी कडून गेट ओपन आहे, यम कडून गेट काय बंद आहे. आपल्याला जी कडून यम कडे जायचंय. काय? जी कडून यम कडे. बघा इथे जी आहे, जी कडून गेट ओपन आहे, यफ कडे येता आलं, यफ कडून डी कडे जाता येतंय, गेट ओपन आहे. डी कडून एस कडे जाता येतंय, गेट काय ओपन आहे. एस कडून काय यम कडे येता येतंय, गेट काय ओपन आहे. म्हणजे जी पासून तर यम पर्यंत येण्यासाठी सर्व दरवाजे काय होते? उघडे होते. काय होते? सर्व दरवाजे उघडे होते. म्हणजे दुसराही निष्कर्ष काय आलेला आहे इथे? योग्य आलेला आहे. काय आलेला दुसरा निष्कर्ष? योग्य. दोन्ही निष्कर्ष काय आहेत मित्रांनो? योग्य आहेत. समजलं? जायचं पुढे. बघा नेक्स्ट क्वेश्चन काय आहे? निष्कर्ष आहे, खाली विधान आहे. आता इथे पण आपल्याला तेच चेक करायचंय, कोणता निष्कर्ष योग्य आहे आणि कोणता निष्कर्ष अयोग्य आहे. बघा पहिला निष्कर्ष आहे एच ग्रेटर दॅन के. काय आहे? एच ग्रेटर दॅन के. कोणाकडून कुणाकडे जायचंय? एच कडून के कडे का के कडून एच कडे? कोणाकडून गेट ओपन आहे? आपण इथे कोणती ट्रिक यूज केलेली? गेटची ट्रिक ओपन यूज केलेली. काय? ज्या साईडने गेट ओपन असेल त्या साईडने आपल्याला जायचंय. बघा कोणाकडून कुणाकडे जायचंय? एच कडून के कडे. एच कडून काय गेट ओपन आहे, के कडून गेट काय क्लोज आहे. आपल्याला एच कडून के कडे जायचंय. बघा जाता येतंय का? एच कडून आय कडे, आय कडून झे कडे, झे कडून के कडे जाता येतंय. तिघ दरवाजे काय आहेत? उघडे आहेत. काय आहेत? तिघ दरवाजे उघडे आहेत. म्हणजे पहिला निष्कर्ष काय मित्रांनो? योग्य आहे. काय पहिला निष्कर्ष? योग्य. दुसरा बघा काय? एल ग्रेटर दॅन I. काय? L greater than I. कोणाकडून कुणाकडे जायचंय? आय कडून एल कडे का एल कडून आय कडे? कोणाकडून गेट ओपन आहे? एल कडून गेट ओपन आहे. आय कडून गेट काय क्लोज आहे. मग आपल्याला एल कडून आय कडे जायचंय. बघा बरं जाता येतंय का?
यल कडून के कडे जाता येतंय, पण के कडून जे कडे जाता येतंय का? नाही. इथे गेट काय आहे? बंद आहे. गेट काय, के कडून जर गेट बंद असेल तर आपण पुढे जाऊ शकतो का? नाही. म्हणजे दुसरा निष्कर्ष काय आलेला आहे? अयोग्य आलेला आहे. काय आहे? अयोग्य. समजलं? नंतर तिसरा काय बघा, यम ग्रेटर दॅन जे. कोणाकडून कोणाकडे जायचं? यम कडून जे कडे का जे कडून यम कडे? गेट कोणाकडून ओपन आहे? यम कडून. जे कडून गेट काय? क्लोज आहे. आपल्याला यम कडून जे कडे जायचंय, जाता येते का बघा बरं. यम कडून जे कडे बघा, यम कडून येतानाच पहिल्याच याच्यात काय मित्रांनो, गेट बंद आहे. काय? पहिल्याच याच्यात गेट बंद आहे. यमचाच दरवाजा काय बंद आहे. म्हणजे तिसराही निष्कर्ष काय आला इथे? अयोग्य आलेला आहे. काय? तिसराही निष्कर्ष अयोग्य आहे. नंतर पुढचं आहे चौथा, D less than I, sorry M less than I. काय? M less than I. कोणता गेट ओपन आहे? यमचा गेट ओपन आहे का आयचा गेट ओपन आहे? कोणाकडून कोणाकडे जाऊ शकतो आपण? आय कडून गेट ओपन आहे का यम कडून? सांगा बरं. आय कडून गेट ओपन आहे, यम कडून गेट काय क्लोज आहे. आपल्याला आय कडून यम कडे जायचंय, जाता येते का बघा बरं. आय कडून जे कडे जाता येतंय, जे कडून के कडे, के कडून यल कडे, यल कडून यम कडे. म्हणजे आय कडून यम कडे जाण्यासाठी सगळे दरवाजे काय होते? उघडे होते. म्हणजे तिसरा निष्कर्ष काय आलेला आहे इथे? योग्य आलेला आहे. काय तिसरा निष्कर्ष योग्य. कोणता कोणता निष्कर्ष योग्य आहे? ए आणि डी निष्कर्ष योग्य आहे, बी आणि सी निष्कर्ष काय अयोग्य आहे मित्रांनो. समजलं? जायचं पुढे. बघा नेक्स्ट क्वेश्चन काय? You greater than Q. कोणाकडून कोणाकडे जायचंय? यू कडून क्यू कडे का क्यू कडून यू कडे? सांगा बरं. गेट कोणाकडून ओपन आहे? यू कडून गेट ओपन आहे, क्यू कडून गेट काय बंद आहे. आपल्याला यू कडून क्यू कडे जायचंय. काय? यू कडून क्यू कडे जाता येते का बघा बरं. यू कडून टी कडे, टी कडून एस कडे, एस कडून आर कडे, आर कडून क्यू कडे. म्हणजे यू कडून क्यू कडे जाण्यासाठी सगळे दरवाजे काय होते मित्रांनो? उघडे होते. म्हणजे पहिला निष्कर्ष काय आलेला इथे? योग्य आलेला आहे. काय पहिला निष्कर्ष योग्य. समजलं? जायचं पुढे. बघा नेक्स्ट क्वेश्चन काय? टी ग्रेटर दॅन पी. कोणाकडून गेट ओपन आहे? टी कडून गेट ओपन आहे का पी कडून गेट ओपन आहे? सांगा बरं. कोणाकडून कोणाकडे जायचंय आपल्याला? गेट कोणाकडून ओपन दिसतोय? टी कडून. पी कडून गेट काय क्लोज आहे. काय? पी कडून गेट क्लोज आहे, टी कडून गेट ओपन आहे. आपल्याला टी कडून पी कडे जायचंय. बघा टी कडून एसकडे, एसकडून आर कडे, आर कडून क्यू कडे, क्यू कडून पी कडे जाता येते. म्हणजे दुसराही निष्कर्ष काय मित्रांनो? योग्य आहे. मित्रांनो सेशनला लाईक करा.
Next question, S less than P. काय? एस लेस दॅन पी. कोणाकडून कोणाकडे जायचंय? एस कडून पी कडे का पी कडून एस कडे? कोणाकडून गेट ओपन आहे? एसकडून गेट ओपन आहे का पी कडून? तर पी कडून गेट ओपन आहे, एसकडून गेट काय क्लोज आहे. आपल्याला पी कडून एसकडे जायचंय. काय? पी कडून एसकडे जाता येते का बघा बरं. बघा पी कडून जाण्यासाठीच गेट काय पहिल्या ह्याच्यातच गेट बंद आहे, पी कडूनच गेट बंद आहे विधानामध्ये. आपण पी कडून एसकडे जाऊ शकतो का? नाही. म्हणजे दुसरा निष्कर्ष काय इथे अयोग्य आहे. कोणता कोणता निष्कर्ष योग्य आहे? ए आणि बी निष्कर्ष काय योग्य आहे आणि सी निष्कर्ष काय अयोग्य आहे. मित्रांनो समजलं? जायचं पुढे. बघा नेक्स्ट क्वेश्चन. बघा निष्कर्षामध्ये काय सांगितलंय? यम ग्रेटर दॅन व्ही. कोणाकडून गेट ओपन आहे? यमकडून व्ही कडे का व्ही कडून यमकडे जायचंय? गेट कोणाकडून ओपन दिसतोय? यमकडून. व्ही कडून गेट काय क्लोज आहे. आपल्याला यमकडून व्ही कडे जायचंय. काय? यमकडून व्ही कडे जाता येते का बघा बरं. यमकडून आरकडे, आरकडून डब्ल्यू कडे जाता येतंय. डब्ल्यू कडून जाण्यासाठी गेट काय बंद आहे. व्ही पर्यंत जाण्यासाठी डब्ल्यू कडून गेट बंद आहे. मग आपण व्ही पर्यंत पोहोचू शकतो का? नाही. जर दरवाजा बंद असेल तर आपण पुढच्या रूममध्ये जाऊ शकतो का? नाही. म्हणजे हा निष्कर्ष काय झाला? अयोग्य झाला. काय तो निष्कर्ष अयोग्य झाला पहिला. दुसरा बघा काय, आर ग्रेटर दॅन क्यू. काय? आर ग्रेटर दॅन क्यू. कोणाकडून कोणाकडे जायचंय? क्यू कडून आरकडे का आरकडून क्यू कडे? गेट कोणाकडून ओपन दिसतोय? आरकडून. क्यू कडून गेट काय क्लोज आहे. आपल्याला आरकडून क्यू कडे जायचंय मित्रांनो. कुठून जायचंय? आरकडून क्यू कडे. बघा जाता येतंय का? आरकडून डब्ल्यू कडे जाता येतंय, पण डब्ल्यू कडून जाण्यासाठी गेट काय, पुढे जाण्यासाठी गेट बंद आहे. गेट काय बंद आहे. आपण पुढे जाऊ शकतो का? नाही. म्हणजे दुसराही निष्कर्ष काय आलेला इथे अयोग्य आलेला आहे. दुसराही निष्कर्ष अयोग्य आहे. नंतर तिसरा बघा काय, क्यू लेस दॅन डब्ल्यू. कोणाकडून कोणाकडे जायचंय? डब्ल्यू कडून क्यू कडे का क्यू कडून डब्ल्यू कडे? कोणाकडून गेट ओपन दिसतोय? डब्ल्यू कडून. क्यू कडून गेट काय बंद आहे. आपल्याला डब्ल्यू कडून क्यू कडे जायचंय. काय? डब्ल्यू कडून क्यू कडे. बघा डब्ल्यू कडून जाताना गेट काय इथे बंद आहे. पुढे जाऊ शकतो का आपण? नाही. म्हणजे तिसराही निष्कर्ष काय इथं अयोग्य आहे. तिघीही निष्कर्ष काय आहेत मित्रांनो इथे अयोग्य आहेत. समजलं? जायचं पुढे. बघा नेक्स्ट क्वेश्चन काय आहे?
निष्कर्षमध्ये काय सांगितलंय? Q greater than W. काय पहिला निष्कर्ष? Q greater than W. कोणाकडून कोणाकडे जायचंय सांगा बरं? क्यू कडून डब्ल्यू कडे का डब्ल्यू कडून क्यू कडे? गेट कोणाकडून ओपन दिसतोय? क्यू कडून. क्यू कडून डब्ल्यू कडे जाण्यासाठी डब्ल्यू कडून गेट काय क्लोज आहे. आपल्याला क्यू कडून डब्ल्यू कडे जायचंय, जाता येतंय का बघा बरं? क्यू कडून आर कडे जाता येतंय, आर कडून टी कडे जाता येतंय, टी कडून यू कडे जाता येतंय, यू कडून व्ही कडे जाता येतंय. पण व्ही कडून डब्ल्यू कडे जाण्यासाठी काय मित्रांनो? गेट बंद आहे. व्ही कडून गेट काय बंद आहे. म्हणजे पहिला निष्कर्ष काय झालेला इथे? अयोग्य झाला. काय झाला? पहिला निष्कर्ष अयोग्य झालेला आहे. नंतर दुसरा निष्कर्ष बघा काय आहे? S greater than U. काय आहे? S greater than U. U कडून एस कडे जायचं का एस कडून यू कडे जायचं? गेट कोणाकडून ओपन दिसतोय? यू एस कडून. यू कडून गेट काय बंद आहे. आपल्याला एस कडून यू कडे जायचंय, जाता येतंय का बघा बरं? एस कडून यू कडे बघा, एस कडून डब्ल्यू कडे जाता येतंय, डब्ल्यू कडून पण गेट ओपन आहे, डब्ल्यू कडून व्ही कडे जाता येतंय, पण व्ही कडून गेट काय आहे? बंद आहे. व्ही कडून गेट काय बंद आहे. मग आपण पुढे जाऊ शकतो का? नाही. म्हणजे दुसराही निष्कर्ष काय आलेला इथे? अयोग्य आलेला आहे. समजलं? नंतर तिसरा बघा, तिसरा निष्कर्ष अयोग्य आहे का योग्य आहे? चला सॉल्व्ह करा पटापट. क्यू ग्रेटर दॅन व्ही. कोणाकडून कोणाकडे जायचंय? क्यू कडून व्ही कडे जायचंय. व्ही कडून गेट काय बंद आहे, क्यू कडून गेट ओपन आहे. आपल्याला क्यू कडून व्ही कडे जायचंय. बघा, क्यू कडून आर कडे, आर कडून टी कडे, टी कडून यू कडे, यू कडून व्ही कडे जाता येतंय. म्हणजे तिसरा निष्कर्ष काय मित्रांनो? योग्य आहे. कोणता निष्कर्ष योग्य आलेला आहे? फक्त सी काय योग्य आहे, ए आणि बी काय अयोग्य आहे. समजलं? जायचं नेक्स्ट क्वेश्चन कडे. मित्रांनो सेशनला लाईक करा. बघा निष्कर्षामध्ये काय सांगितलं मित्रांनो? V is equal to S. काय? V is equal to S. V is equal to आला म्हणजे काय मित्रांनो? व्ही आणि एस विधानामध्ये काय दोघं सेम पाहिजे, काय दोघं इक्वल पाहिजे. व्ही आणि एस काय विधानामध्ये इक्वल पाहिजे. बघा एस इकडे, व्ही कुठे इकडे आहे. काय एस इकडे आहे, व्ही इकडे आहे, आणि सगळ्यांकडे मित्रांनो चिन्ह काय वेगवेगळे आहे. जर सगळ्या ठिकाणी इक्वल राहिलं असतं, काय इथे सगळ्या ठिकाणी जर इक्वल राहिलं असतं तर मग एस आणि व्ही काय आला असता? इक्वल आला असता. काय आला असता? इक्वल. पण तिथे काय मित्रांनो सगळीकडे चिन्ह काय वेगवेगळे, ते काय ग्रेटर दॅन आहे, is equal to a, greater than, less than, greater than. V आणि एस इक्वल नाही आहे. काय व्ही आणि एस दोघं इक्वल नाही आहे, दोघं समान नाही आहेत मित्रांनो. नंतर नेक्स्ट बघा काय, Q greater than M. कोणाकडून कोणाकडे जायचंय? गेट कोणाकडून ओपन दिसतोय? यम कडून क्यू कडे का क्यू कडून यम कडे? सांगा बरं, कोणाकडून कोणाकडे जाता येतंय? क्यू कडून गेट ओपन आहे, यम कडून गेट काय मित्रांनो? क्लोज आहे. आपल्याला क्यू कडून यम कडे जायचंय. बघा, क्यू कडून टी कडे जाता येत आहे, पण टी कडून इकडनं गेट काय आहे? बंद आहे. म्हणजे दुसरा निष्कर्ष काय आलेला आहे इथे? अयोग्य आलेला आहे. काय? दुसरा निष्कर्ष अयोग्य. दोन्ही निष्कर्ष काय मित्रांनो इथे अयोग्य आहे. समजलं? आणि हा एक शेवटचा क्वेश्चन आहे मित्रांनो, तुम्हाला होमवर्कला दिलेला आहे. तुम्ही याचा आन्सर काय मित्रांनो नक्की कमेंटमध्ये सांगायचं. याचा आन्सर काय तुम्ही कमेंटमध्ये सांगायचे मित्रांनो. समजलं? भेटूया उद्या. Bye bye, take care, thank you.